राजुचे स्वप्न. शाळेच्या गेटजवळ दररोज एक छोटासा मुलगा, राजू, दिसायचा. त्याच्या छोट्याशा हातात फळं, बोरं किंवा चिवड्याची पाकिटं असायची. त्याची आई शेजारी बसलेली, डोळ्यात माया आणि चेहऱ्यावर थोडीशी काळजी घेऊन त्याला मदत करत असायची. राजू शाळेतही जायचा, पण गरिबीने त्याचं बालपण वयाच्या आधीच मोठं केलं होतं. त्याचं स्वप्न होतं, एक दिवस त्यानेही शालातल्या मोठ्या मैदानावर धावत सुटावं, इंग्रजीत धडधडीत बोलावं आणि आईला एक दिवस अभिमानाने म्हणावं, आई, मी मोठा झालो. शाळेतील निखिल, विशाल आणि प्रेम यांच्यासोबत त्याची मैत्री झाली होती. निखिल त्याचा खास दोस्त होता. निखिल श्रीमंत घरातला होता, पण तरीही तो राजूशी प्रेमाने वागायचा. एके संध्याकाळी शाळा सुटल्यानंतर राजूने पाहिलं, निखिल एका नवीनच ऑटोवाल्यासोबत जात होता. निखिलने लांबून हात हलवून बाय केलं. राजूचं काहीसं विचित्र वाटलं. सहज नजर गेली त्या ऑटोच्या नंबरकडे, दोन एक दोन एक एकवीसशे एकवीस. काही वेळातच गडबड सुरू झाली. निखिल घरी पोहोचला नव्हता. त्याचे आईवडील रडायला लागले. पोलीस आले. चौकशी सुरू झाली. तेव्हा धडधडत्या काळजाने राजू पुढे आला. लाजत लाजत म्हणाला, मी एक नंबर पाहिला होता, एकवीसशे एकवीस. तुरुतुरु डोळे आणि थरथरणाऱ्या आवाजात राजूने सांगितलेलं ऐकून सर्वजण थक्क झाले. पोलिसांनी शोध घेतला आणि काही तासांत निखिल सुरक्षित सापडला. कळालं की निखिलचं अपहरण करून टोळीने पैसे उकळायचं ठरवलं होतं. राजूचं चाणाक्षपण, त्याची ती बारकाईने पाहण्याची सवय, यामुळे एका निरागस जीवाचा जीव वाचला. निखिलचे वडील डोळ्यातून अश्रू ढाळत राजूला मिठी मारली. त्यांनी ठरवलं, राजू आता निखिलसोबत शिकेल. त्याच्या पुढच्या शिक्षणाची आणि घरच्या खर्चाची जबाबदारी आम्ही घेणार. ते ऐकून राजूच्या आईच्या डोळ्यात अश्रू आले, आनंदाचे, अभिमानाचे. आणि त्या संध्याकाळी पहिल्यांदाच राजूला वाटलं, त्याचं स्वप्न आता खरंच उगमाला येणार आहे.